डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला दिलेलं संविधान आणि या संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला मिळाला मतदानाचा अधिकार, सर्वप्रथम आपल्या सर्व प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करेन की आज आपण आपला हा अधिकार बजावला पाहिजे, आपण मतदान केलं पाहिजे. विशेषतः तरुणांनी ह्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला पाहिजे, कारण जवळपास 40% लोकसंख्या ही 18 ते 35 वयोगटामध्ये आपल्या दापोली मतदारसंघामध्ये देखील आहे. म्हणून आपला हा मतदारसंघ घडवण्याकरता, या मतदारसंघाचा विकास होण्याकरता आपण सर्वांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घ्या अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. प्रश्न राहिला दापोली मतदारसंघाच्या निकालाचा, मला वाटतं निकाल हा आजच लागेल. काही जणांना सवय आहे की मतदानाच्या दिवशी संध्याकाळी मिरवणूक काढायची, आता ह्यावेळेला आम्ही वाट बघतोय. गेल्या वेळेला 2019ला देखील अशाच पद्धतीने मिरवणूक काढली गेली होती आणि त्याला आचारसंहिता भंग म्हणून गुन्हा देखील दाखल झाला होता. त्या मिरवणुकीचा बदलापूर निकालाच्या वेळेस मात्र निकाल होता. ह्यावेळेला मात्र कोणाची हिंमत होत नाही हे देखील सांगण्याची की आम्ही मिरवणूक काढू म्हणून. आणि म्हणून मला वाटतं जनता ही विकासाच्या सोबत आहे आणि विकास कामालाच अनुसरून जनता मतदान करेल.
मी माझ्या आयुष्यात 3, 2, 1. मी माझ्या आयुष्यातला फर्स्ट मतदान माझ्या काकांसाठी केलं आहे, योगेश दादांसाठी, आणि मला त्यांच्यावर खूप प्राऊड आहे. आणि मी सगळ्या यूथ आणि सगळ्या नागरिकांना एव्हरी इयर, एव्हरी 5 इयर्स त्यांना वोट करायला.
काय सांगाल, कसं वाटलं वोट करून?
मला खूप बरं वाटलं आणि मला पुढे पण खात्री आहे की माझे काका खूप चांगला विकास करत राहणार आणि तुम्ही सगळे पण त्यांना प्लीज वोट करा.
दापोली मतदारसंघातील तरुणांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
आणि मी त्या सगळ्यांना हे सांगणार की प्लीज योगेश दादांना वोट करा. नाव सानवी शैलेश.